तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो, आमचा व्हडा तर चकचकीत फकफकीत टकटकीत धुवून तर झाला. आता असा तियाण्यांची पाळी. तियाणी कशी दर्यातल्या मळपेन फाळपेन सबन जाम झालेली होती, ती कशी आता झाळझाळान सबन काढू होई. आणि तियाणी सावावची सुद्धा एक निंजा टेक्निक असा निराळीच. पहिली आधी त्याका सबन आपटून धोपटून सबन त्याची व्यवस्थित मळपे काढून घेतली. मगेन त्याका व्यवस्थित पाण्यात बुचकाळून काढली. कसली चकचकीत झाली ती बघा, नाही असलेल्यासारखी. अशी एक एक करून सगळी तियाणी झाली सावन. माका तर काय ही तियाणी एकट्या खानार मारूक झेपाची नाही होती, पण तितक्यातच थैसर इलो पंढरी देवासारखो धावान. पण देवासारखो धावान इलो आणि त्याच्यातच लागलो तियाण्यात घुसपाटाक. एकदाची बाबा कशी बशी घुसपाटान घुसपाटान तियाणी माझ्या थैल्यान खानार ती घेतलंय आणि डायरेक्ट पोतलंय होळात. हेरशी कसा घराकडे व्हरान तियाणी बॅरला फारला सबन धुवची लागा होती, पण यंदा मे महिन्यातच दिलो पाऊस, त्याच्यामुळे होळा कसा सारसारान पाणी इला. जमला आता होळातच काढली सावन. आता कशी साई करून झाल्याबरोबर त्यांका घेऊन चाललंय सुकत घालूक आमच्या जागेर रस्त्यात. आणि ह्या टायमाक कशी सगळ्यांका जागा होई असतात तियानी बियानी आपली आपली सुकत घालू म्हणान कशी पटापटा सगळेजण एकदा सावन गावात थंय जागा गावात सकारे फाकारे वायल्या सुकत घातली एकदाची. माका पडली वायची जागा कमी, हुनान जसा राहिले तकलेक बोट तशी आयडियाची कल्पना इली बाहेर. वनळे फानळेर घालून तियानी काढले सबन सुकून. धन्यवाद.